नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. प्रेक्षकांमध्ये ओटीटीची क्रेज दिवसेंदिवस वाढत आहे. अनेकांना चित्रपटगृहामध्ये बसून चित्रपट पाहण्याचा आनंद घेता येत नाही, त्यामुळे ते घरीच ओटीटीवर जगभरातील चित्रपट, वेब सिरीज आणि शो बघणं पसंत करतात. अनेक जण ओटीटी प्लॅटफॉर्मवर दर आठवड्याला प्रदर्शित होणाऱ्या नवीन वेब सिरीज आणि चित्रपटांची आतुरतेने वाट पाहत असतात. दर आठवड्याला ओटीटीवर कोरियन, इंग्रजी, हिंदी, दाक्षिणात्य चित्रपट प्रदर्शित होत असतात. कोणते नवीन चित्रपट आणि वेब सिरीज कुठे आणि कधी प्रदर्शित होणार आहे ते जाणून घेऊयात. चला तर मग पाहूयात या आठवड्यात काय आहे नवीन. आमिर खानचा मुलगा जुनेद खानचा पहिला चित्रपट महाराज या आठवड्यामध्ये प्रदर्शित झाला आहे. सिद्धार्थ पी मल्होत्रा दिग्दर्शित हा चित्रपट खऱ्या आयुष्यामधील ऐतिहासिक न्यायालयीन खटल्यावर आधारित आहे, ज्याला महाराज बदनामी प्रकरण म्हणून ओळखलं जातं. ही कथा 19व्या शतकाच्या मध्यावर आधारित आहे, जेव्हा पुष्टीमार्ग नावाच्या हिंदू संप्रदायाच्या धर्मगुरूने एका पत्रकाराविरोधात बदनामीचा खटला दाखल केला होता. धाडसी पत्रकाराने नेत्याविषयी आक्षेपार्ह लेख लिहून त्याच्या अनैतिक वर्तनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. यामध्ये पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी नक्की पहा महाराज. या आठवड्यात प्रदर्शित होणाऱ्या नवीन OTT चित्रपटांच्या यादीमध्ये इशरत आर खान दिग्दर्शित लव की अरेंज मॅरेज या रॉमकॉम ड्रामा चित्रपटाचा समावेश आहे. या चित्रपटामध्ये सनी सिंग लवच्या भूमिकेमध्ये आहे आणि अवनीत कौर इशिकाच्या भूमिकेमध्ये असून अनु कपूर, सुप्रिया पाठक आणि राजपाल यादव यांच्या प्रमुख भूमिका आहेत. लव आणि इशिका प्रेमात पडतात आणि लग्न करण्याचा निर्णय घेतात, परंतु त्यांच्या मार्गातील अडथळा त्यांचे पालक आहेत, कारण ते त्यांच्या लग्नाच्या विरोधात आहेत. म्हणून नाही तर लवचे वडील इशिकाच्या विधवा आईच्या प्रेमात पडतात. त्यामुळे आता एका जोडप्याने दुसऱ्याच्या सुखासाठी त्याग करण्याचा निर्णय घ्यावा की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे. ही धमाल कॉमेडी पाहण्यासाठी पहा लव की अरेंज मॅरेज. गाठ चॅप्टर 1 जमना पार ही नवी मिस्ट्री थ्रिलर ड्रामा सिरीज या आठवड्यामध्ये OTTवर प्रदर्शित झाली आहे. चंदेल कुटुंबातील 6 सदस्य आणि एका कुत्र्याच्या सामूहिक हत्येच्या तपासाभोवती ही कथा केंद्रित आहे. दृढनिश्चयी दिल्ली पोलीस निरीक्षक गदर सिंग तपासाचे नेतृत्व करतायत, ज्यामुळे त्यांना सामूहिक हत्या आणि आत्महत्येच्या नेहमीच्या शक्यतांव्यतिरिक्त गूढ क्षेत्र शोधण्यास भाग पाडले जाते. तो साक्षी मुर्मू या हुशार परंतु त्रासदायक मानसोपचार इंटर्न सोबत काम करतो. हे दोघे मर्डर मिस्ट्री उलगडण्यामध्ये यशस्वी होतील का हे पाहण्यासाठी नक्की पहा गाठ चॅप्टर 1 जमनापार.
देवांग शशीन भावसार दिग्दर्शित ब्लॅकआउट हा कॉमेडी थ्रिलर चित्रपट आता रिलीज झालेला आहे. आणखी एक मनोरंजन OTT म्हणून तुम्ही याला पाहू शकता. या चित्रपटामध्ये विक्रांत मॅसी, सुनील ग्रोवर आणि मौनी राय प्रमुख भूमिकेमध्ये आहे. ही कथा क्राईम रिपोर्टर लेनी विक्रांत मेसीने साकारलेली त्याच्या भोवती फिरते, जी पुण्यामध्ये राहते, जिथे संपूर्ण शहर एक रात्र अंधारात राहतं. या ब्लॅकआउट दरम्यान लेनीला रोख आणि सोन्याने भरलेल्या दुसऱ्या कारचा अपघात होतो. लेनी लूट घेऊन पळून जाण्याचा आणि विलासी जीवन जगण्याचा निर्णय घेते. मात्र त्याच्या योजना उद्ध्वस्त होतात जेव्हा तो काही अनोळखी लोकांसमोर येतो, जे त्याची रात्र दुःस्वप्नात बदलतात. महत्वाचं म्हणजे यामध्ये आपला मराठमोळा कलाकार प्रसाद ओक देखील महत्वाच्या भूमिकेमध्ये आहे. त्यामुळे नक्की पहा ब्लॅकआउट. तर हे होते काही आलेले सिनेमे आणि वेब सिरीज. आता पाहूया कलाकारांच्या आयुष्यातील रंगतदार किस्से टाइमपासच्या माध्यमातून. पुष्पा 2 चित्रपटातील अंगारो का अंबर सा लगता है मेरा सामी हे गाणं मे महिन्याच्या अखेरीस प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं. अंगारो गाणं सध्या सोशल मीडियावर सर्वत्र ट्रेंड होत आहे. या गाण्यावर मोठमोठ्या सेलिब्रिटींनी रील व्हिडिओ बनवले आहेत. अगदी मराठी कलाविश्वातील कलाकारांना सुद्धा या गाण्यावर रील व्हिडिओ बनवण्याचा मोह आवरता आलेला नाही. ऐश्वर्या आणि अविनाश नारकर, स्वाती आणि तुषार देवल, पारू मालिकेमधील कलाकार अभिनेत्री स्पृहा जोशी असे सगळे कलाकार गेल्या काही दिवसांमध्ये अंगारो गाण्यावर थिरकले आहेत. आता यावर तुझ्यात जीव रंगला फेम वहिनी साहेब म्हणजेच अभिनेत्री धनश्री काडगावकर सुद्धा थिरकली आहे. फायनली ऑन the trend असं कॅप्शन अभिनेत्रीने या व्हिडिओला दिलं आहे. धनश्रीने या व्हिडिओमध्ये पांढऱ्या रंगाची सुंदर अशी साडी नेसल्याचं पाहायला मिळतंय. नेटकऱ्यांनी अभिनेत्रीच्या या व्हिडिओवर कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव केलेला आहे. सुपर, वारे सामी, सुंदर लुक अशा प्रतिक्रिया युजर्सनी धनश्रीच्या व्हिडिओवर दिल्या आहेत. अभिनेता शशांक केतकर जितका त्याच्या कामामुळे चर्चेत असतो तितकाच तो त्याच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे चर्चेत असतो. 13 जूनला शशांकने मुंबईतील फिल्म सिटी बाहेरील कचऱ्याचा ढीग पाहून एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याने संताप व्यक्त करत मुंबई महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केली होती. अभिनेत्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि मग त्याच्या तक्रारीनंतर मुंबई महानगरपालिकेच्या यंत्रणेने एका रात्रीमध्ये कारवाई केली. मुंबई फिल्म सिटी बाहेरील कचऱ्याचा ढीग असलेली जागा स्वच्छ केली. याबाबत शशांकने मुंबई महानगरपालिकेचे आभार मानले आहेत. शशांक केतकरने इंस्टाग्राम स्टोरीवर स्वच्छ केलेल्या जागेचा फोटो शेअर करत लिहिलाय, मुंबई महानगरपालिकेने तातडीने कारवाई केली यासाठी मनापासून आभारी आहे. आता पुन्हा तिथे कचरा जमणार नाही यासाठी काहीतरी ठोस पावलं उचला आणि फक्त तो परिसर नाही तर पूर्ण मुंबई स्वच्छ ठेवूया. मुंबई महापालिके इतकीच नागरिकांची देखील ही जबाबदारी आहे. त्यानंतर शशांकने व्हिडिओ शेअर केले. या व्हिडिओमध्ये तो म्हणाला, हाय, हॅलो, नमस्कार. काल फिल्म सिटीच्या गेटजवळ बराच कचरा दिसला, त्याचा व्हिडिओ देखील आपण शूट केला आणि तो सोशल मीडियावर टाकला. ती पोस्ट प्रचंड व्हायरल झाली, सगळ्यांनी उचलून धरली. आपली तक्रार थेट मुंबई महानगरपालिकेपर्यंत पोहोचली. मुंबई महानगरपालिकेने लगेच त्यावर कारवाई केली. एका रात्रीत तिथनं सर्व कचरा हटवण्यात आला आणि त्याचा फोटो काढून त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर टाकलेला आहे. त्यात मला सुद्धा त्यांनी टॅग केला आहे. खूप बरं वाटतं जेव्हा आपण एखादी तक्रार करतो, आपला आवाज मुंबई महानगरपालिका ऐकतंय, तर तुमच्याही भागामध्ये असा कुठला कचरा असेल तर जरूर मुंबई महानगरपालिकेला टॅग करा. आणि फक्त आता मुंबई महानगरपालिकेबद्दल आपण बोलतोय कारण हे सगळं मुंबईत घडलंय. महाराष्ट्रात, देशात कुठेही तुमच्या भागात जर असं काही घडलं असेल, तुम्ही तुमचा आवाज उठवा, तुम्ही तो तुमच्या महानगरपालिकेपर्यंत पोहोचवा. ते कारवाई करतात, ते सक्रिय असू शकतात, पण आता या कारवाईची खरंच गरज आहे. मधुबाला फेम लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री दृष्टी धामी आई होणार आहे. अभिनेत्रीने लग्नानंतर 9 वर्षांनी गुड न्यूज दिली आहे. इंस्टाग्रामवर एक मजेशीर व्हिडिओ शेअर करत दृष्टीने ती लवकर आई होणार असल्याची बातमी दिली आहे. तिने शेअर केलेला व्हिडिओ खूप चर्चेत असून टीव्ही कलाकार तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतायत. दृष्टी धामी ही टीव्हीवरील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. मधुबाला या शोद्वारे तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. इतर अनेक मालिकांमध्ये आपल्या दमदार अभिनयाने मन जिंकणारी दृष्टी मधुबाला मालिकेसाठी विशेष ओळखली जाते. दृष्टी सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. दृष्टी आता स्क्रीनपासून दूर असली तरी पती नीरज बरोबर सुखी वैवाहिक जीवन जगते. लग्नानंतर 9 वर्षांनी अभिनेत्रीने चाहत्यांबरोबर ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. एक व्हिडिओ शेअर करून तिने ही चाहत्यांना खुशखबर दिली आहे. सोशल मीडियावर रिया बोरसे नावाची एक चिमुकली खूप प्रसिद्ध आहे. 3-3.5 वर्षाची असलेली रिया मराठी, हिंदी भाषेतील गाणी नेहमी गाताना दिसते. या निरागस सुराचे चाहते मोठ्या प्रमाणात आहेत. तिचे सोशल मीडियावरील प्रत्येक व्हिडिओ हा कायम व्हायरल होत आहेत. काही दिवसांपूर्वी चिमुकल्या रियाने पुष्पा 2 the rule चित्रपटातील अंगारो आणि त्याचं मूळ तेलुगू गाणं सुसेकी गात डान्स केला होता, ज्याचं कौतुक रश्मिका मंदानाने केलंय.
सुख कळले फेम अभिनेत्री स्वाती देवल आणि संगीत दिग्दर्शक तुषार देवल पुष्पा 2च्या गाण्यावर हटके अंदाजात थिरकले आहेत. अभिनेत्रीने या व्हिडिओला लग्नानंतरचे घरगुती पुष्पा आणि वल्ली असं कॅप्शन दिलंय. यामध्ये स्वाती आणि तुषार घरच्या कपड्यांवर डान्स करत हातात लादी पुसायचा कपडा, झाडू, बादली घेऊन घरकाम करत असल्याचं पाहायला मिळतंय. देवल जोडप्याने शेअर केलेला हा मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. लग्नानंतर कशा प्रकारे घरातली सगळी कामं करून आपलं करिअर सांभाळावं लागतं हे या जोडप्याला या व्हिडिओद्वारे सूचित करायचं आहे. मुंबईत घर घेणं हे अनेकांचं स्वप्न असतं. काहींना आयुष्यभर मेहनत करूनही हे स्वप्न पूर्ण करता येत नाही, तर काहींना मात्र कमी वयातच मुंबईत स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यात यश येतं. आता टीव्हीवरील लोकप्रिय अभिनेत्रीने अवघ्या 24व्या वर्षी मुंबईमध्ये हक्काचं घर घेतलं आहे. तिने इंस्टाग्रामवर फोटो शेअर करून याबाबत माहिती दिली आहे. मुंबईत घर घेणाऱ्या या अभिनेत्रीचं नाव आहे अदिती भाटिया. आपल्या अभिनयामुळे लोकप्रिय असलेल्या अदितीची वेगळी ओळख सांगायची गरज नाही. अदितीने वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी तिच्या अभिनय करिअरला सुरुवात केली. तिने पहिल्यांदा छोट्या पडद्यावर होम स्वीट होम या मालिकेमध्ये करिश्माची भूमिका साकारली होती. 2016 मध्ये तिने ये है मोहब्बतें या टीव्ही शो मध्ये रुही भल्ला हे पात्र साकारलं आणि ती घराघरामध्ये पोहोचली. आता 24 वर्षाच्या अदिती भाटियाने मुंबईमध्ये तिचं नवीन घर घेतलंय. अदिती भाटियाने गृहप्रवेश व पूजेचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये ती पारंपरिक पद्धतीने पूजा करताना दिसतेय. यावेळी अदितीने डोक्यावर पदर ठेवून पूजा केली. अभिनेत्रीने व्हिडिओ कॉलद्वारे तिच्या आजीला पूजा दाखवली. वयाच्या 24व्या वर्षी अदितीने फक्त घराचं नाही तर कारचं देखील स्वप्न पूर्ण केलंय. तिने नुकतीच नवीन मर्सिडीज कार खरेदी केली होती आणि आता तिने नवीन घरामध्ये गृहप्रवेश केलाय. मराठी कलाविश्वाची अप्सरा म्हणून सोनाली कुलकर्णीला ओळखलं जातं. आजवर तिने नटरंग, मितवा, हिरकणी, क्लासमेट्स, तमाशा अशा एकापेक्षा एक दर्जेदार चित्रपटांमध्ये काम केलंय. सोनाली सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. अभिनेत्रीला तिच्या हटके अंदाजासाठी ओळखलं जातं. सोनाली दमदार अभिनेत्री तर आहेच, परंतु याशिवाय ती एक उत्तम नृत्यांगना सुद्धा आहे. सोनालीने आजवर अनेक कार्यक्रमांमध्ये लाईव्ह परफॉर्मन्स केले आहेत. तिच्या डान्सची चर्चा नेहमीच होत असते. नुकतीच अभिनेत्री आशा भोसलेंच्या एका जुन्या गाण्यावर थरकलेली आहे. यावेळी तिच्या सोबतीला प्रसिद्ध कोरिओग्राफर आशिष पाटीलने डान्स केलाय. सोनाली आणि आशिषचा डान्स व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नेटकरी दोघांवर कौतुकाचा वर्षाव करतायत.
ज्येष्ठ लोकप्रिय गायिका आशा भोसले यांच्या येऊ कशी प्रिया या गाण्यावर सोनाली कुलकर्णीने सुंदर असा डान्स केलेला आहे. स्टेजवर सादरीकरण करण्यापूर्वी खुद्द कोरिओग्राफर बरोबर व्हॅनिटी व्हॅनमध्ये डान्स केला असं कॅप्शन अभिनेत्रीने या व्हिडिओला दिलंय. यावेळी सोनालीने काळ्या रंगाचा आणि बाजूने त्याला गोल्डन बॉर्डर असलेला सुंदर असा नेट ड्रेस घातला होता. झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका गेल्या 1.5 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करते. झी मराठी वाहिनीवरील ही मालिका अगदी कमी वेळातच प्रसिद्ध झाली आहे आणि अप्पी हे पात्र घराघरात पोहोचलं. अप्पी आणि अर्जुनची जोडी देखील चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवते. आमच्या पप्पानी गणपती आणला या रीलमुळे प्रसिद्ध झालेला बालकलाकार साईराज केंद्रे म्हणजे सिम्बाची या मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. सिम्बा आल्यानंतर या मालिकेमध्ये एक वेगळाच ट्विस्ट आलाय. ही मालिका आता एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. मा आणि सिम्बाचं ऑनस्क्रीन बॉन्डिंग जसं घट्ट आहे तसंच ऑफस्क्रीन साईराज आणि शिवानीचं नातं देखील आहे. दोघंही अनेकदा सोशल मीडियावर रील्स शेअर करत असतात. नुकताच सिम्बा आणि अप्पीने पुष्पा 2च्या व्हायरल गाण्यावर डान्स केलाय. सध्या पुष्पा 2च्या सुसेकी गाण्याचा ट्रेंड सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. इन्फ्लुएन्सर्ससह अनेक कलाकार देखील या गाण्यावर थिरकताना दिसतायत. नुकताच सिम्बाने देखील या गाण्यावर डान्स केला होता. आता सिम्बाने त्याच्या माबरोबर हा ट्रेंड अगदी हटके अंदाजामध्ये केलेला आहे. या व्हिडिओमध्ये अप्पी उर्फ शिवानीने नारंगी रंगाची साडी नेसली आणि सुसेकी गाण्याची हुक स्टेप करत ती थिरकताना दिसते. तेवढ्यात गाण्यात एक ट्विस्ट येतो आणि या ट्विस्ट बरोबरच सिम्बा म्हणजे साईराज देखील येतो. या गाण्याला जोडून एक लाजरान साजरा मुखडा हे गाणं वाजतं आणि यावर साईराज शिवानी बरोबर थिरकतो. दगडी चाळ चित्रपटातून घराघरात लोकप्रिय झालेली महाराष्ट्राची कलरफुल अभिनेत्री म्हणून पूजा सावंतला ओळखलं जातं. आजवर अनेक चित्रपटांमधून तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. वैयक्तिक आयुष्यात पूजाने यंदा 28 फेब्रुवारीला लग्नगाठ बांधली. पूजा सावंत आणि सिद्धेश चव्हाण यांचं लग्न अरेंज मॅरेज पद्धतीमध्ये जमलं. नोव्हेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या नवऱ्याबरोबर सोशल मीडियावर फोटो शेअर करत पूजाने प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. यानंतर सर्वत्र अभिनेत्रीच्या लग्नाची चर्चा रंगली होती. अखेर फेब्रुवारी महिन्यामध्ये साखरपुडा, मेहंदी, संगीत, हळद, गृहमक असे सगळे विधी करत पूजाने 28 फेब्रुवारीला सिद्धेश चव्हाणशी लग्न केलं. पूजाचा नवरा कामानिमित्त ऑस्ट्रेलियात असतो, त्यामुळे लग्नानंतर जवळपास 1 ते 1.5 महिने पूजा ऑस्ट्रेलियात राहिली होती. या ठिकाणी या जोडप्याने मिळून होळी, गुढीपाडवा हे सण साजरे केले होते. सध्या पूजा एकटी मुंबईला परतली आहे. अभिनेत्री तिच्या कुटुंबियांबरोबर वेळ घालवत असल्याचं पाहायला मिळतंय. पूजा सावंत लग्नानंतर पहिल्यांदाच कोकणातल्या गावी पोहोचली. यावेळी तिच्याबरोबर तिचा भाऊ श्रेयस, बहीण रुचिरा आणि तिचे वडील देखील कोकण फिरायला गेले आहेत. अभिनेत्रीने कोकणातील निसर्गरम्य वातावरणाचे खास फोटो आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत.
बांधकाम व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये यशस्वीपणे कारकीर्द गाजवल्यानंतर उषा काकडे यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रामध्ये पदार्पण केलंय. त्यांच्या उषा काकडे प्रोडक्शन्सच्या अप्रतिम लोगोचं अनावरण प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक करण जोहर आणि फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते झालं. या दोघांच्या हस्ते उषा काकडे प्रोडक्शन निर्मित Vicky the Fool of Love या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणाही दोघांच्या हस्ते क्लॅपिंग करून झाली. मुंबईमधील ताज लँड्स एंड येथे सोमवारी झालेल्या या तारांकित सोहळ्यावेळी राज ठाकरे, त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोपीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, कोरिओग्राफर लक्ष्मी नारायण त्रिपाठी, उद्योजक संजय काकडे, निर्माती उषा काकडे, विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ, कलाकार हेमल इंगळे आणि अभिनेता सुमेध मुदगळकर, अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीमधील दिग्गजांची उपस्थिती होती. तर असेच रंगतदार किस्से आणि OTT release जाणून घेण्यासाठी पाहत रहा OTT धमाका माझ्यासोबत. आजच्या भागात इतकंच. जय महाराष्ट्र.